अजूनही माझ्या गावी रात्रीच येते, जणू तीही शेतकऱ्याच्या सुखाला भीते. थंडीत गोठतात हातपाय, त्यांची न चिंता कोणाला राहते. रात्री इचू काट्याच्या भीतीनं माय लेका लेकरासाठी जीवाला खाते. शिक्षण जरी शहरी घेता मन गावीच राहते. बापाच्या कष्टाने कोरडी भूमी हिरवीगार होताना पाहते. शहरी कशी वीज दिवस रात्र असते, मग गावाकडे तीच वीज दिवसा का विजते विजलेली दिसते? इथे नसतात का सिंगल फ्यूज, ट्रिपल फ्यूज? तिथेच म्हणे ती लोडवर येते. काळजी करत करत पिकाची रात्री ट्रिपल फ्यूजसाठी शेतकऱ्याला ना झोप येते. रात्रभर काम करून सकाळी ताठ उभा राहतो हा शेतकरी बाप, भाजी भाकरीच हा हो खातो. तरीही न हाती काही पदरी निराशाच येते. शेतकऱ्याच्या जीवनात प्रत्येक गोष्ट संघर्ष का बनून जाते? फार काही नाही, विनंती सरकारला करावी वाटती, दिवसाही मोटरीची लाईट लाईट सोडा, ही एवढीच गोष्ट आज मांडते. धन्यवाद.
धन्यवाद. सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
तिफण कविता महोत्सव आणि समता समूहाचे मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर.